लपलेल्या पानाची सावली काय म्हणते, लपलेल्या पानाची सावली काय म्हणते, कवी कृणालचे मोजके शब्द ऐकून जाते. मी शिरा ती साखर,
वा वा.
मी शिरा ती साखर, मी झुणका ती भाकर, मी वर्तमान ती भविष्य, मी वर्तमान ती भविष्य, मी ज्येष्ठ तरी ती श्रेष्ठ. मी काटा घड्याळाचा, मी काटा घड्याळाचा ती मात्र मौल्यवान वेळ, मी काटा घड्याळाचा ती मात्र मौल्यवान वेळ, कोणास ठाऊक कसा जुळला हा शाब्दिक खेळ. ज्या गोष्टीमुळे आज आपण इकडे धावत पळत वेळेत किंवा वेळेअभावी इकडे पोहोचलो, त्या गोष्टीवर तिच्यासोबत भांडण करत एक कविता सादर करू इच्छितो. कवितेचे नाव आहे घड्याळाचा काटा. ए घड्याळाच्या काट्या माझं बालपण आणून दे, त्या वेळेची शपथ तुला मला असेच लहान राहू दे. ए घड्याळाच्या काट्या माझं बालपण आणून दे, त्या वेळेची शपथ तुला मला असंच लहान राहू दे. येता उदरातून आईच्या डोळे भरती सारे, येता उदरातून आईच्या डोळे भरती सारे, वडिलांना अभिमान असा म्हणे कुशीत घेऊन हसायचे, वडिलांना अभिमान असा म्हणे कुशीत घेऊन हसायचे. त्या क्षणापासून जोडले सर्वांशी आपुले नाते. होतो मासाचा गोळा पण लाड आपले हो पुरवायचे, होतो मासाचा गोळा पण लाड आपले हो पुरवायचे. एक कपडा नाटिके अंगी वेळोवेळी बदलायचे, दिवस सरती भरभर नुसते मग नाही पुन्हा ते यायचे. ए घड्याळाच्या काट्या माझं बालपण आणून दे, त्या काळाची शपथ तुला मला असेच लहान राहू दे. वय आमुचे वाढत जाई वेग धरे ती पहिली शाळा, वय आमुचे वाढत जाई वेग धरे ती पहिली शाळा. 10वी पर्यंत वाटे पिंजरा मग खुले कॉलेजचा टाळा, 10वी पर्यंत वाटे पिंजरा मग खुले कॉलेजचा टाळा. जायचो लेक्चर बंक करून मरीन लाईन्सला मज्जा असायची. आता मुंबईत खूप सारे ठिकाण आहेत लवर्स पॉईंट म्हणून, काही ठाण्याचं उपवन म्हणा, मरीन लाईन्स आमच्या वेस्टर्न लाईनचं सर्वात यशस्वी फेमस आहे ते, आणि दुसरं दादर चौपाटी, गिरगाव चौपाटी. तर कॉलेजचं लेक्चर बंक करताना जायचो लेक्चर बंक करून मरीन लाईन्सला मज्जा असायची. ब्लॅक अँड व्हाईटला स्मार्ट मिळे पण आम्हाला कुणी पटायची. म्हणजे आम्ही एवढे गये गुजरे पण नव्हतो आणि हँडसम पण नव्हतो, पण एक म्हणतात ना नॉर्मल मुलं असतो आम्ही, असा ग्रुप असायचा. आणि तिकडे जेवढी मंडळी बसलेली असायची 50 ते 60% मुलं असे मावा खाणारे, कोणी असे काळे कुट्ट, आणि त्यांना गोऱ्या गोऱ्या मुली सगळ्या त्यांच्या गर्लफ्रेंड्स असायच्या. म्हटलं आपण काय पाप केलं.
ते खरं आहे की चांगल्या झाडावर माकडच बसतात. जायचो लेक्चर बंक करून मरीन लाईन्सला मज्जा असायची. ब्लॅक अँड व्हाईटला स्मार्ट मिळे, पण आम्हाला कोणी पटायची. मैत्री दोस्ती राही चालत, मग वेळेला थोडे थांबू दे. मैत्री दोस्ती राही चालत, मग वेळेला थोडे थांबू दे. आपली ही कलरफुल असेल मित्रांस ठासूनी सांगू दे. आपली ही कलरफुल असेल मित्रांस ठासूनी सांगू दे. ए घड्याळाच्या काट्या, माझं बालपण आणून दे. त्या काळाची शपथ तुला, मला असेच लहान राहू दे. कधी ए टिकेटी कधी ड्रॉप आउट नुसतेच ढकलत राहायचे. कधी ए टिकेटी कधी ड्रॉप आउट नुसतेच ढकलत राहायचे. मग आपण रांगा लावून इंटरव्ह्यूला सामोरे जायचे. मग आपण रांगा लावून इंटरव्ह्यूला सामोरे जायचे. लव लफडे जरासे दूर करीत आता रुळावरी हो यायचे. दोस्ताच्या लावून हो जोड्या त्याला पार्टीसाठी लुटायचे. काय काही असतात एकदम लावून दे ना माझ्यासाठी बघ ना, आणि काय काय बघ ना तुला पैसे पण देतो, पार्टी देतो तुला चल, अशा प्रकारचे. तर दोस्ताच्या लावून हो जोड्या त्याला पार्टीसाठी लुटायचे. आज दरमहा मिळून पगार मज सोबत कुणीच नसायचे. आज दरमहा मिळून पगार मज सोबत कुणीच नसायचे. मोठे होताच या समाजात सांग मला रे कसे जगायचे. मोठे होतात या समाजात सांग मला रे कसे जगायचे. जात पातनी राजकारण्याच्या जगी रे कसे टिकायचे. राजकारण्याच्या जात पातनी राजकारण्याच्या जगी रे कसे टिकायचे. माझा भगवा तुझा निळा हे सारे भेद मिटू दे. माझा भगवा तुझा निळा हे सारे भेद मिटू दे. आधुनिक काळातही मला माझी परंपरा जपू दे. आधुनिक काळातही मला माझी परंपरा जपू दे. काय जीवन जगतोस मित्रा तू, खरी मज्जा लहानपणी होती. काय जीवन जगतोस मित्रा तू, खरी मज्जा लहानपणी होती. मागता नुसते रडून तुझी फरमाईश पुरी व्हायची. मागता नुसते रडून तुझी फरमाईश पुरी व्हायची. ए घड्याळाच्या काट्या माझं बालपण आणून दे. त्या काळाची शपथ तुला मला असेच लहान राहू दे. ए घड्याळाच्या काट्या माझं बालपण आणून दे. त्या काळाची शपथ तुला मला असेच लहान राहू दे. धन्यवाद.